धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मतदारांचा उदंड प्रतिसाद. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील धुळे ग्रामीण भागात आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. धुळे विधानसभा मतदारसंघात ग्रामीण मतदारसंघात तिरंगी लढत दिसून आली, ज्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार कुणालबाबा पाटील, अपक्ष उमेदवार हिलाल माडी व भाजपचे उमेदवार राम उर्फ राघवेंद्र भदाने यात तिरंगी लढत प्रामुख्याने दिसून आली, ज्यात प्रामुख्याने धुळे तालुक्यातील विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात मताधिक्य वाढले असल्याचे दिसून आले. तर ज्यात प्रामुख्याने देवभाने येथील सरपंच संजय देसले, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच प्रमोद पाटील, अजबराव पाटील, पंडित देसले, प्रमोद पाटील, संदीप देसले, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, रवींद्र भीमराव आदींनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर कापडणे येथे देखील उत्तम असा प्रतिसाद मतदारांकडून मिळाला, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी काँग्रेसचे नेते मोठा भाऊ भगवान पाटील, प्रमोद पाटील, त्याचबरोबर भाजपचे नेते रामकृष्ण खलाने आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर या मतदान केंद्रावर या ठिकाणी कुणालबाबा पाटील यांचे बंधू विनय भैया पाटील यांनी देखील केंद्रांवर भेटी दिल्या. धुळे तालुक्यातील धमाने या ठिकाणी माजी सरपंच धमाने बाबूराव शिरसाट, नाना शिरसाट, काशीनाथ बैसाने, रमेश बैसाने, माजी सरपंच सुभाष बोरसे, लंकेश पाटील, धुळे तालुका प्रमुख वासुदेव बोरसे, मुरलीधर मोरे आदींनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून या ठिकाणी धुळे ग्रामीण मधून कुणाल बाबा पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. वरखेडी येथे देखील मतदारांनी मोठ्या प्रमाणात आपला मतदानाचा हक्क बजावला, ज्यात प्रामुख्याने माजी नगरसेवक संजय ऐरे, नाना चौधरी, लोकेश पटेल, नानाभाऊ पाटील, दासभाऊ विलास धनगर, सुनील पाटील आदींनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर वणी येथे देखील जवाहर ग्रुपच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, ज्यात प्रामुख्याने दिलीप माळी, संजय पाटील, एकनाथ पाटील, हिरामन पाटील, भाऊसाहेब माळी, राहुल खैरनार, जितेंद्र निकम, माधव माळी आदींनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर या धुळे ग्रामीणमधून कुणालबाबा पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर धुळे तालुक्यातील आजंग येथील भैयाभाऊ पाटील, सुरेश पाटील, गुलाबराव तात्या पाटील, कैलास थोरात, धनंजय पाटील, देवीदास पाटील, भाऊसाहेब पाटील यांनी देखील जवाहर ग्रुपच्या वतीने आपल्या पदाधिकाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. तर येत्या निवडणुकीत ग्रामीणमधून कुणाल बाबा हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर त्याचबरोबर आजंग येथील माजी सरपंच डॉक्टर दिनेश माडी, प्रदीप माडी, पारस पाटील, प्रदीप माडी, नंदू पाटील, अरुण नाना, समाधान माडी, किशोर माडी, मनोहर माडी व त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर ग्रामीणमधून राम भदाणे हे विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच धुळे तालुक्यातील मुकटी येथे देखील काँग्रेस जवाहर ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर यावेळेस युवा नेते हर्षल साळुंके, रितेश पाटील, उमाकांत पाटील, भगवान उर्फ छोटूभाऊ चौधरी, मनोज साळुंके, दिलीप सैंदाने, संजय पाटील, राहुल पाटील, किशोर पाटील, विलास सैंदाने, नाथ भाऊसाहेब पाटील, विशाल सैंदाने, गुलाबराव तात्या पाटील, राहुल साळुंके, डॉक्टर राहुल कुवर, सुदाम साळुंके आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर त्याचबरोबर धुळे तालुक्यातील चिंचखेडा या ठिकाणी देखील बाजीराव नाना पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर येत्या निवडणुकीत कुणाल बाबा पाटील हे प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी देखील या ठिकाणी व्यक्त केला. तर अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात सदर निवडणूक प्रक्रिया ही पार पडली. तर या वेळेस ग्रामीण मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात टक्केवारी देखील वाढली व त्यांचा उदंड प्रतिसाद दिसून आला. तर या निवडणुकीत पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सर,
तर दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार कुणाल बाबा पाटील यांनी त्या ठिकाणी गेल्या महिन्यापासून प्रचार केला आणि त्या ठिकाणी विकास कामांवर त्यांनी भर दिली. आमच्या देवभाने गावात बाबासाहेब कुणाल पाटील यांनी साडेतीन कोटी रुपयाचे विकास कामे केली असून त्या विकासाच्या कामाला त्या ठिकाणी आपले मतदार बंधू आणि भगिनी मतदान मतदान करतील आणि बाबांचा निश्चित तेवीस तारखेला विजय होईल. जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, माय मागे सर्वांना विनंती आहे की मतदानाचं कर्तव्य अतिशय पवित्र असतं आणि सर्वांनी राष्ट्र व महाराष्ट्र घडवण्यासाठी, विकास कामांसाठी आपण अवश्य मतदान करून या. मी स्वतः मतदान करून आलो, तुम्हीही मतदान करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
सन दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी आज वीस तारखेला मतदान प्रक्रिया पार पडते. या मतदानामध्ये आमचे नेते आदरणीय कुणाल बाबा हे तिसऱ्यांदा उभे प्रचंड मतांनी निवडणार आहेत. तरी त्यांनी या भागात चांगल्या प्रकारे विकासाची कामं केलेली आहेत. पाण्याचा प्रश्न सोडलेला आहे, रस्त्यांचा प्रश्न सोडलेला आहे, अनेक प्रकारचे बेघरांचे प्रश्न सोडलेले, अंगणवाडी यांचे प्रश्न सोडलेले, बेरोजगारांचे प्रश्न सोडलेले. जे जे परंतु या भाजप सरकारने इतकी महागाई वाढली, म्हणतात की आम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण, पण एवढी महागाई वाढलेली आहे की एकशे तीस रुपये तेलचं एकशे साठ रुपये किलो तेल गेले. साखरचा भाव कुठे सर्वसामान्यांना न परवडणार आणि शेतकऱ्यांच्या मालाला किंमत नाही. भयानक पाऊस पडला पण त्याचं कोणत्याही प्रकारचा पीक विमाचा एक रुपया आम्हाला मिळाला नाही. अशी अनेक प्रकारची जी शेतकऱ्यावर झालेली काम न शेतकऱ्यांवर जोर झालेला आज संकटात सापडेल, शेतकरी आत्महत्या करतोय तरी एक दुर्लक्ष करतायत. आणि आज या ठिकाणी आदरणीय कुणाल बाबा यांनी विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारचे प्रश्न मांडले. आता या ठिकाणी पंधरा वर्ष समोरून आमच्या डोळ्यासमोरून कानोली प्रकल्प जामफळ धरणाचं पाणी जाते, ते पाणी आमच्या डोळे जात असताना बाबांनी तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेला आहे आणि बाबा पुन्हा निवडून येतील प्रचंड पदाने. आणि या आमच्या पाच खेड्यांमध्ये आमचा पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे, सुजलाम सुफलाम होणार आहे आणि तरुणांना काम मिळणार आहे. या ठिकाणी बाबांचं एवढंच या ठिकाणी कार्य मी सांगतो.
आमचे एरियाचे निवणी गावाचा गौतम शिवाजी खैरनार, आमचे उमेदवार कुणाल बाबा पाटील हे अत्यंत चांगल्या ते चांगले निवड म्हणजे मतांनी निवडून येणार आहे. गुलाल आमचाच आहे.
चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत धुळे ग्रामीणमध्ये उभे असलेले आमचे युवा हृदय सम्राट माननीय रामदादा भदाणे यांचा जो आज मतदान होत आहे, गावातून व परिसरातून सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान त्यांना होत असून विरोधकांची पायाखालची वाळू घसरलेली आहे. रामदादांच्या बाबतीत फार चुकीचे नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने कुठलीही त्यांना भीक घातली नाही. आजच दुपारी एका अपक्ष आम उमेदवाराच्या आडून काही विरोधकांनी त्यांना रामदादाचे संपलं आणि या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असा गलिच्छ आणि निर्लज्जपणाचा कळस गाठून जो प्रचार करण्यात येतो आहे तो प्रचाराचा आम्ही निषेध करतो आणि या प्रचाराला धुळे ग्रामीणची जनता कधी भीक घालणार नाही. आणि तेवीस तारखेला गुलाल भारतीय जनता पार्टीचाच असून रामदादा हे प्रचंड मताधिक्याने आमच्या मतदारसंघातून निवडून येतील.
घेतलं.
आजंग येथे जो मतदारांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला तो प्रचंड असून विरोधकांनी फार मोठ्या प्रकारे पैसे वाटप कर केलं तरीसुद्धा लोक त्यांच्याकडे जात नाही. त्यांच्या एक तंबूत सर्व शुकशुकाट असतो, परंतु रामदादांवर प्रेम करणारे जे नागरिक आहेत ज्यांनी मनात लाडक्या बहिणीने देखील मनाशी गुणगाठ बांधून घेतलेली आहे की रामदादालाच, भारतीय जनता पार्टीलाच निवडून विधानसभेत पाठवायचं आणि या मतदारसंघाचा खरा विकास व येथील जे भ्रष्टाचारी वृत्तीचे जे लोक आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचे, त्यांना संपवण्यासाठी, अशा रावणांना संपवण्यासाठी फक्त रामच काफी आहे. म्हणून पूर्ण ग्रामीणची जनता ही रामदादांच्या पाठीशी असून तेवीस तारखेला गुलाल आमचा निश्चित आहे.
गावात एक खेडीमेडीच्या वातावरणात आणि आनंदात कुणाल बाबा व पंजा चिन्हाला सर्वांनी पसंती देऊन एक चांगल्या पद्धतीने मतदान केलेलं आहे. मायमाऊलींचं, तरुणांचं, वयोवृद्धांचं व लहान मुलांचं देखील एक आनंदाने आणि ज- जल्लोषाने मतदानासाठी सर्वजण होऊन येत होते. या संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षापासून ज्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं, महायुतीच्या सरकारमुळे ज्या शेतकरी, कर्मचारी, सर्व तरुण युवक यांच्यावर जो बेरोजगारीचा डोंगर यांनी दाखवलेला आहे, याला कंटाळून संपूर्ण तालुका व महाराष्ट्रभरात आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. महाविकास आघाडीचं निश्चितच सरकार बसणार आहे आणि या धुळे ग्रामीण तालुक्यात, धुळे तालुक्यात कुणाल बाबा गेल्या दोन हजार चौदामध्ये ज्या मताधिक्याने निवडून आले त्याच्यापेक्षा जास्त जास्त मतांनी निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि एकदम आनंदात आणि जल्लोषात संपूर्ण तालुक्यात कुणाल बाबांना पसंती होऊन पंजाच्या चिन्हावर मतदान हे होत आहे.
आज आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात होता. मुक्ती जिल्हा परिषद गट आणि मुक्ती गावामध्ये देखील मतदारांनी मोठा उत्साह दाखवला आणि यावेळेस सध्याचे विद्यमान जे सरकार आहे या सरकारच्या विरोधात म्हणजे महायुतीच्या विरोधातही लोकांचा उत्साह आहे आणि महाविकास आघाडी सत्तेत येण्यासाठी अजून चांगल्या प्रकारे मतदारांनी जोश दाखवलेला आहे. धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांनी दोनदा म्हणजे महायुतीच्या ला लाटेत देखील विजय मिळवलेला आहे आणि आता आदरणीय कुणाल पाटील बाबासाहेब हे हॅट्रिक साधतील यात आम्हाला तीळमात्र शंका नाही. धुळे ग्रामीणमध्ये गावागावांमध्ये त्यांना चांगलं मताधिक्य यावेळेस मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.